वारदात हा मिथुन चक्रवर्ती यांच्या सुरक्षा चित्रपटाचाच दुसरा भाग असल्यासारखा चित्रपट. मिथुन यांचं या चित्रपटामध्ये सुद्धा गोपी हेच नाव आणि C B I officer gunmaster G nine अशी त्यांची ओळख. चोवीस एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता आणि सुरक्षाप्रमाणेच हा चित्रपटसुद्धा चांगला चालला. यातली गाणी अत्यंत फरमास अशी होती. अर्थात बप्पी लहिरी यांचंच संगीत याही चित्रपटाला सुरक्षाप्रमाणे होतं. रविकांत नागाईच यांचं दिग्दर्शन होतं. सुरक्षाला सुद्धा तेच दिग्दर्शक होते आणि अशा पद्धतीचे जे बॉन्डपट मिथुन चक्रवर्ती यांना घेऊन बनवण्यात आले त्या सर्वांचे दिग्दर्शक रविकांत नगाईच हेच होते. मला आठवतंय, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ठाण्याला मावशीकडे गेल्यावर हा चित्रपट मी बघितला होता आणि त्याची कॅसेटसुद्धा तेव्हा तिथूनच खरेदी करून आणली होती.